माझे नाव शैलजा राजवर्धन कोसंबी, कोल्हापूर इथून मी आपल्या संस्थानचे राजे छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज एक दोन शब्द बोलणार आहे. <clears throat> खरं तर त्यांनी महाराष्ट्राने देशाला अनेक विचारवंत दिले. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरपासून ते अगदी म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांच्यापर्यंत. तर हे सगळे शाहू महाराजांच्या विचारानेच हे आपले नेते झालेले आहेत. शाहू महाराजांना लोकराजा असंही उद्गारलं जात होतं, कारण त्यांनी लोकांच्यासाठी खूप कार्य केलेलं आहे. मग शैक्षणिक कार्य असेल, कोल्हापूरमध्ये काही मुलं पैलवान व्हावीत म्हणून त्यांनी कुस्तीचे आखाडे तयार केले. याशिवाय अगदी गोरगरीब शेतकऱ्यांचासुद्धा उद्धार व्हावा म्हणून राधानगरीचं धरण त्यांनी बांधून या शेताला पाणी पुरवठा करून त्यांनी शेतकऱ्यांची परिस्थितीही सुधारण्याचा प्रयत्न केला. त्याशिवाय शैक्षणिक कार्य म्हणजे प्रत्येक जाती धर्मातील वसतिगृह त्यांनी उभी केली, कारण त्यावेळी जाती धर्म मानला जात होता, जातीवाद मानला जात होता. मग गरीब आणि आपल्या मागासवर्गीय मुलांच्याबरोबर उच्चभ्रू वर्णीयातील मुलं शिकायला येणार नाहीत आणि ही आपलीही मुलं तिथंपर्यंत शिकायला जाणार नाहीत. त्यामुळं त्यांनी प्रत्येक जातीनिहाय म्हणजे ब्राह्मणांचं दैवज्ञ बोर्डिंग वेगळं, नंतर मिस क्लार्क हॉस्टेल मागासवर्गीयांचं वेगळं, मुस्लिम समाजासाठी वेगळं, जैन समाजासाठी वेगळं. त्यामध्ये थोडा त्यांनी इकडं तिकडं <clears throat> नियम केले, कायदे केले, पण शैक्षणिक जे कार्य आहे ते त्यांनी खूप महत्त्वाचं मानून त्या काळामध्ये त्यांनी ते कार्य केलं. याशिवाय स्त्रियांचा प्रश्न जर घ्यायचा झाला तर आज स्त्रियांच्यावर अन्याय, अत्याचार आणि जुलूम आणि कौटुंबिक छळसुद्धा खूप होत आहे. पण त्या काळातसुद्धा शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये आपल्या घरातीलच एका विधवा महिलेचं लग्न धनगर समाजातील एका होळकर नावाच्या कुटुंबातील व्यक्तीशी लावून दिलं होतं. म्हणजे इथं पुनर्विवाह त्यांनी पुनर्विवाहाला उत्तेजन दिलं. याशिवाय डॉक्टर केळकर म्हणून एक शिक्षणाधिकारी होत्या, त्यांच्या नात्यातल्याच एक शिक्षणाधिकारी म्हणून त्यांनी महिलांच्यासाठी शिक्षणाधिकारी म्हणून त्यांना नेमलं. त्याशिवाय आपल्या या कोल्हापूर शहरातीलच नव्हे तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील जे काही गरीब सरीब असतील त्या सगळ्यांना शिक्षण मिळून त्यांनी पुढं जावं आणि आपला उत्कर्ष करावा या हेतूने त्यांनी खूप काही प्रयत्न केलेले आहेत. ते लोकराजा होते, लोकनेते होते आणि अशा या थोर छत्रपती शाहू महाराजांना आमच्या या आंबेडकर नगरातील 7 हाऊसिंग सोसायटीमधील मी एक महिला सर्वांच्या वतीनं या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय छत्रपती शाहू महाराज.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.